नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही पंतप्रधान घरकुल आवास योजनेसाठी फॉर्म भरला असेल किंवा त्या योजनेसाठी तुम्ही फॉर्म भविष्यात भरणार असाल तर तुम्हाला या योजनेसाठी आपल्या जिल्ह्यासाठी, तालुक्यासाठी किंवा गावासाठी किती घरकुल मंजूर झालेले आहेत, आपल्या गावामध्ये किती घरकुलांसाठी फॉर्म सबमिट करण्यात आलेले आहेत आणि किती घरकुलांचे नावं त्यामध्ये सँक्शन करण्यात आलेले आहेत आणि किती नावं बाकी आहेत, हे सर्व तुम्ही आता आपल्या मोबाईलद्वारे घरबसल्या जाणून घेऊ शकतात. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने आपल्या ग्रामपंचायतीमध्ये किती घरकुलांचं टार्गेट मंजूर करण्यात आलेलं आहे आणि त्यापैकी किती घरं सँक्शन झाली आहेत ते आपण कसे जाणून घेणार आहोत ते आता आपण बघणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊयात की कशा प्रकारे आपल्याला आपल्या मोबाईलद्वारे हे जे घरकुल मंजूर झालेले आहेत ते कसे चेक करायचे.
सर्वात आधी आपल्याला गुगल क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला टाईप करायचं आहे P M A Y G. इथे आल्यानंतर पहिल्या क्रमांकाचे जे वेबसाईट आहे P M A Y ग्रामीण योजना ऑफिशियल वेबसाईट, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस इथे ओपन होणार आहे. यामध्ये आपल्याला सर्वात आधी तुम्ही इथे बघू शकता ॲव्यासॉफ्ट यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यावरती गेल्यावर आपल्याला बऱ्याच प्रकारचे फोल्डर दिसू शकतात, जसं की फिजिकल प्रोग्रेस, फायनान्शियल प्रोग्रेस याप्रमाणे फोल्डर आहेत. याच्यामध्ये आपल्याला जर आपल्या तालुक्या किंवा आपल्या जिल्ह्याला किती घर अलॉटमेंट झाले आहेत ते जर आपल्याला बघायचं असेल तर इथे आपण फायनान्शियल प्रोग्रेस रिपोर्टमध्ये ॲन्युअल टार्गेट अँड ॲलोकेशन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर आपण सगळ्यात आधी वर्ष सिलेक्ट करून घेणार आहोत. वर्ष सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपल्याला इथे योजना प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे. राज्य सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आता आपण आपला जिल्हा इथे सिलेक्ट करून घेतला आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो कॅप्चा कोड दिला आहे ते आपल्याला सॉल्व्ह करून घ्यायचं आहे. मित्रांनो, इथे एकाहत्तर मायनस साठ याचं उत्तर आपल्याला इथे देऊन द्यायचं आहे.
हे केल्यानंतर तुम्हाला खाली सबमिट ऑप्शन दिसेल, त्यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपण खाली बघू शकतात, इथे तुम्हाला ब्लॉक नेम म्हणजेच तुमच्या तालुक्याचं नाव, टार्गेट सेट बाय डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमच्या तालुक्याला जिल्ह्याकडून किती टार्गेट देण्यात आलेलं आहे ते तुम्ही इथे बघू शकता. आणि शेवटचा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट अलोकेशन म्हणजे तुमच्या जिल्ह्याला एकूण किती घरकुलं अलोकेट झाले आहेत म्हणजे मंजूर झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता तुमच्या तालुक्याचं नाव, त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या तालुक्यामध्ये जे घरांची मंजुरी देण्यात आलेली आहे ती तुम्ही इथे बघू शकता. जर तुम्हाला आपल्या ग्रामपंचायतीसाठी म्हणजेच आपल्या गावासाठी किती घरकुलांचं टार्गेट आलेलं आहे त्यांनी त्यापैकी किती घरकुल मंजूर झाले आहेत ते जर बघायचं असेल तर आपल्याला पुन्हा एकदा ॲव्यासॉफ्ट याच्यावरती जायचं आहे. त्यानंतर पुन्हा जसं आपण मागे गेलो होतो त्या रिपोर्ट ऑप्शनवरती जायचं आहे. रिपोर्ट ऑप्शनवरती आल्यावरती आपण बघू शकतो पहिल्या नंबरचा फिजिकल प्रोग्रेस रिपोर्ट, यामध्ये तीन नंबरचा ऑप्शन आहे gap between stages target to account verification, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जी प्रोसेस आपण आधी केली होती ती पुन्हा करायची आहे. इथे आपल्याला वर्ष निवडून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर योजना निवडून घ्यायची आहे. योजना निवडल्यानंतर आपल्याला राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. राज्य आपण आता सिलेक्ट करून घेतलं आहे. राज्य सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. आता आपण आपला जिल्हा इथे निवडून घेतला आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला इथे आपला तालुका निवडून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण आता तालुका सुद्धा इथे क्लिक करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा कॅप्चा कोड सॉल्व्ह करायचा आहे. साठ वजा पन्नास बरोबर दहा. हा कॅप्चा कोड तुम्ही व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड फिल झाल्यानंतर इथे आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, सबमिट केल्यानंतर आपण खाली बघू शकता इथे तुमच्या गावांचे नाव आलेले दिसतील. त्याच्यानंतर पंचायत नेम म्हणजेच तुमच्या जी गाव असेल ते नाव, त्याच्यानंतर तुमच्या पंचायतचं टार्गेट, त्यानंतर तिसरा कॉलम आहे किती घर रजिस्टर झाले आहेत आणि यानंतर gap in register gap in registration with respect to target. म्हणजेच जर समजा आता तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये शंभर घरकुलाचं टार्गेट असेल आणि रजिस्टर जर दोनशे घर झाले असतील तर तुम्हाला इथे गॅपमध्ये मायनस शंभर दिसू शकतं. त्याचप्रमाणे इथे बघू शकतात मित्रांनो, इथे पहिल्या नंबरचं जे गाव आहे त्याच्यामध्ये छप्पन्न घर टार्गेट होतं, त्याच्यानंतर रजिस्टर झाले एकशे पंचावन्न आणि गॅप आहे मायनस नव्याण्णव. म्हणजेच एकशे पंचावन्न लोकांनी रजिस्ट्रेशन केलं होतं, त्यापैकी टार्गेट होतं छप्पन्न, छप्पन जणांचं इथे घरकुल मंजूर झाले आहेत आणि पुन्हा नव्याण्णव जण जे आहेत ते राहून गेलेले आहेत. तर मित्रांनो, जे एक नव्याण्णव घरं जे राहिले आहेत, नव्याण्णव लाभार्थी, त्यांना पुढच्या वेळेस जेव्हा टार्गेट येईल त्याच्यामधून नंबरप्रमाणे इथे तुम्हाला तुमच्या घरकुलाचा लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, या तक्त्यामध्ये आपण महत्त्वाचं बघण्यासारखं एवढंच आहे की तुमच्या ग्रामपंचायतीसाठी किती घरांचं टार्गेट आलेलं आहे आणि तुमच्या गावामध्ये इथे किती घरं रजिस्टर झाले आहेत आणि किती अजून बाकी आहेत. त्याच्यानंतर नरेगा जॉब कार्ड मॅपमध्ये किती मॅप झाले आहेत. त्याच्यानंतर इथे तुम्ही पुढचा सँक्शन जे घरं आहेत ते बघू शकता, किती टार्गेट होतं आणि किती सँक्शन झालेले आहेत. त्याच्यानंतर जो गॅप आहे म्हणजे किती घर अजून राहून गेलेले आहेत ते तुम्ही इथे बघू शकता. आणि एक कॉलम आहे अकाउंट व्हेरीफाय, म्हणजे ज्यांनी रजिस्टर केलं होतं त्यांच्यापैकी किती जणांचे अकाउंट जे आहेत ते व्हेरीफाय झाले आहेत आणि इथे पुढे जे म्हणजे व्हेरिफिकेशन झाले नसेल ते तुम्हाला इथे दिसू शकतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही आपल्या ग्रामपंचायतीमध्ये किती घरकुलं अलोकेट झाले आहेत आणि आपल्या पंचायतीला किती टार्गेट आहे आणि रजिस्टर किती झाले आणि बिना रजिस्टर किती आहेत आणि किती घरकुलं सँक्शन झाले आहेत आणि कोणते अकाउंट व्हेरीफाय झाले ते आता आपण घर बसल्या मोबाईलद्वारे अगदी दोन मिनिटात आपण बघू शकतो.
खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अजून सुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.